चला आता बटाट्याचं कालवण करते. कालवणाला नाही काही कालवण करते आता. आली टाइम झालाय मला.
कुठून आले आजी आज आज तुम्ही सकाळी?
आले बाबा गावावर.
मुंबईला गेले होते म्हणते.
हा
आज कशी भाजी करणार आहे
इतक्या अशीच करणार आहे.
बटाट्याची?
हा व्यवस्थित बटाटे पाहायचे, गाणगुण काढायचे,
अजून काही?
कालवण करायचं. आता शेंगदाणे भुजायचे आणि भुजून घ्यायचे, कालवण टाकायचं. टाकले शेंगदाणे भुजून घ्यायचे, खोबरं मिरच्या घेतली काय तेल टाकीते. हा
किती वाघ्या टाकायच्या आजी?
तीन वागाय
तीन वाघ्या आहे ना.
हम्म तीन वागाय तेल टाकले. आता मसाला टाकीते.
हम्म. मसाला कसा घ्यायचा आहे सांगा. बटाट्याची भाजी होणार आहे ना.
हम्म
हे बघा चुल,
सर सरपण लाव.
हे बघा सरपण लावितोय. कोणता मसाला घ्यायचा आहे ते?
कांदा कोणते याच्यातलं कुठं गेलं काय नाही.
कांदा कोथिंबीर मसाला घ्यायचा आहे.
हम्म
एक चमचा का दोन?
एक चमचा.
एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला घ्या. बघा आजी घेत आहे. मग ते व्यवस्थितपणे त्याला टाकायचं ना.
हा हा आता बटाटे एका बटाटे टाकायचे, शिजायला टाकायचे, मसाला वाटायचा, मसाला काढायचा.
त्याच्यानंतर काय करायचं सांगत जा तुम्ही.
सरपण लाव. काय बोलायचे ना. काय आता पाणी टाकीते शिजवाय पुरतं. पा आता हे शिजून घ्यायचे.
आणि मसाला कोणता म्हणलं त्यांना सांगा एकदा मोठ्याने.
कांदा कोथिंबीर आणि आता चार पाच वाळेल मिरच्या घालायच्या.
आणि म्हणजे लाल कालवण होणार आहे का हिरवं ते थोडं?
लाल कालवण होणार.
त्याला तरी येईन का व्यवस्थितपणे?
मग तरीची काय गरज नाही, चवाची गरज राहते.
असं आहे बाई.
हम्म
म्हणजे एक स्वादिष्ट भाजी होईल नाही बटाट्याची चुलीवरती.
हम्म हम्म आता हे काय
आता हे काय घेतलं तुम्ही पिशीमध्ये?
खोबरं घेतलं, खोबरं चिरते,
आणि खोबरं चिरून काय करणार त्याचं?
मिक्सर मध्ये दळायचं,
असं आहे बाई.
व्यवस्थित कापायचं.
खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे का?
हम्म मिक्सर मध्ये शेंगदाणे घालायचे.
आणि ते मिक्सरमध्ये करायचं का बारीक?
हा
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आता एका धनं टाकायचे. धनं टाकल्यावर हळद टाकायची, मिरच्या टाकायच्या, वाळेल मिरच्या पाहायला लागतील.
ही हळद घ्यायची का अशा प्रमाणे?
हम्म.
हळद, धन आणि खोबरं, अजून काय टाकायचं? शेंगदाणे आणि मिरच्या
हम्म.
अशा पद्धतीने घेऊ शकता तुम्ही.
हम्म. अशी बघू शकता इतकी तरी आली बघा. आता घट्ट घट्ट कालवणासाठी मिरच्या ते कुडू राहिले, शेंगदाणे ते घालू राहिले.
मिरच्या खुडून घ्यायच्या का लाल?
हा, आपल्याला वाटण तसे चवाला घालायच्या आपल्या वर्षाच्या अंदाजाने.
काही ताई म्हणतात आजीचा मोठा आवाज येत नाही व्हिडिओमध्ये.
मोठा आवाज आता आईचं वय झालं म्हणावा, आई कवर बोलन. हे बाई एवढ्या मिरच्या घ्यायच्या टाकायच्या.
हे बघा, अशा अंदाजानुसार मिरच्या घ्यायच्या आजींचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर काय करायचं अजून?
त्याच्या हा
शेंगदाणे, शेंगदाणे सोलताय का?
शेंगदाणे सोलायचे, फुकायचे आणि मग ते मिक्सर मध्ये घालायचे.
आणि घट भाजी होईन का पातळ ते सांगा.
घट्ट भाजी होईल, घट्ट लागल.
या ठिकाणी इकडे शिजत आहे बटाटे बघा, खालून जाळ चालू आहे.
हा
व्यवस्थितपणे चांगले शिजून द्यायचे मस्तपैकी.
हा ठीक आहे, आता अशी भाजी घट्ट घट्ट करायची.
कृपया लवकर जाऊन ये त्याच्याकडून.
हे बघा, असे घ्यायचे तुम्हाला. इथं बटाट्याचं कालवण शिजत होते, त्याच्यामध्ये आपण दळून आणलेले मिरच्या, डबल शेंगदाणे, हळद आणि ते धन. ही घट्ट भाजी होणार आहे, भले तेलकट थोडी कमी असली तरी.
त्याला कमी का त्याला? एक अशी भाजी केली एकदम घट्ट चवीला
चवीला कशी राहणार.
चांगली राहणार.
आणि ते आता जाळ लावायचं आणि व्यवस्थितपणे शिजून द्यायचे ना.
हम्म.
फायनली आता ही आजीच्या हातची भाजी झालेली आहे आपली बटाट्याची. बटाटे दाखवा आजी शिजले का नाही ते. हे बघू शकता, तरी पण आलेले आहे. हे बघू शकता असे बटाटे झालेले आहे आणि चुलीवरचं कालवण होतं हे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.